Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कांद्याच्या पातीपासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही याआधी अशी रेसिपी किंवा अशी चमचमीत पदार्थ कधीच खाल्ला नसेल. कांद्याची पात ही खूप वेळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण या पद्धतीने जर केली ना तर सगळेच अगदी आवडीने खातील आणि मागून मागून खातील. तर बघा, त्यासाठी इथे मी अर्धी जोडी कांद्याची पात घेतलेली आहे. 1 ते 2 व्यक्तींसाठीच ही मी भाजी बनवत आहे, त्यामुळे तुम्ही अख्खी जोडी जर घेत असाल तर तीसुद्धा घेऊ शकता. तर बघा, कांद्याची पात आपल्याला स्वच्छ अगोदर धुवून घ्यायची आहे आणि त्याचे पुढचे कांदेसुद्धा इथे मी काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घ्यायची आहे. चिरून झाल्यावरती आपल्याला कांद्याची पात धुवायची नाही, त्याच्यामुळे सुरुवातीलाच कांद्याची पात ही स्वच्छ अशी धुवून घ्या आणि अशा पद्धतीने छान बारीक कट करून घ्या. कांद्याची पात चिरते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, कांद्याची पात आता आपण छान अशी चिरून घ्यायची आहे आणि जी वरची साल असते तीसुद्धा इथे मी काढून घेतलेली आहे. तर बघा, सगळी कांद्याची पात इथे आपली चिरून झालेली आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण थोडीशी भाजीला तेल जास्त टाकलं की भाजी छान अशी चमचमीत होते. 1 चमचा मोहरी घालून घेऊया, 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडून दिलं की यामध्ये बारीक चिरून घातलेला आपण लसूण घातलेला आहे. तुम्ही इथे लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता. तर बघा, लसूणसुद्धा छान तेलावरती फ्राय झालेला आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा घालून घेऊया. कांद्याच्या पातीचं सुद्धा इथे तुम्ही कांदा चिरून यामध्ये टाकू शकता, पण ते कांदे खूप जास्त लहान होते त्यामुळे इथे मी ते वापरलेले नाही आहेत. तर बघा, कांदासुद्धा थोडासा परतत आला की यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. अर्धा टोमॅटो इथे मी घातलेला आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवत असाल तर तुम्ही एक अख्खा टोमॅटो घातला तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने तुम्ही कधीच भाजी केली नसेल कांद्याची भाजी, त्यामुळे एकदा नक्कीच करा. डब्यासाठी करा किंवा वरण भातासाठी करा, खूप जास्त चविष्ट होते आणि खूप जास्त वेगळी रेसिपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी चिमूटभर इतपत मी हिंग टाकलेला आहे, 1 चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. त्याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
तर बघा, कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे छान मसाले आपण तेलावरती परतून घेऊया. मसाले आपल्याला अशा पद्धतीने 1 मिनिटभर तरी तेलावरती परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत. एकदा नक्कीच अशा पद्धतीने उकडलेला बटाटा घालून बघा, खूपच जास्त चविष्ट भाजी होते याने. आणि मुले वगैरे किंवा मोठे जी व्यक्ती खात नसेल ही भाजी ती व्यक्ती अगदी मागून मागून खाईल. तर बघा, बटाटासुद्धा मसाल्यामध्ये आपण छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये कांद्याची पात घालून घेऊया आपण. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझी व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे सगळे मसाले आपण पातीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले छान एकजीव करून झाले की मगच आपल्याला मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला मीठ टाकू नका, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. कारण की शक्यतो पालेभाज्याही थोड्याफार शिजल्या की त्या थोड्याशा कमी होतात. तर बघा, छान अशी इथे मी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आणि यामध्ये अजून एक आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याने भाजीची चव ही अगदी अप्रतिम लागते. तर बघा, चवीनुसार इथे मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि भाजी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. आता यावरती अगदी 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवून घेतलं होतं आणि मध्ये आधी भाजी इथे मी हलवून घेतली होती. तर बघा, भाजी आपली अगदी बऱ्यापैकी शिजलेली आहे, म्हणजे 60 ते 70% भाजी आपली शिजलेली आहे. फक्त कांद्याची पात ही शिजवताना चांगली छान मऊ शिजवा, म्हणजे ती दाताखाली कचकच लागत नाही. आता यामध्ये एक पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मी इथे बेसन टाकलेलं आहे. बेसन आपल्याला अशा पद्धतीने यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनामुळे कांद्याच्या पातीच्या भाजीला खूप जास्त अप्रतिम चव लागते, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्कीच करा. आपण नेहमी साधी पिवळी भाजी करतो कांद्याची किंवा डाळ टाकून करतो, पण या पद्धतीने जर केली नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर एकदा केली तर तुम्ही जेव्हा केव्हा कांद्याची पात घरात आणाल तेव्हा केव्हा ही भाजी करायला विसरणार नाही. तर बघा, बेसन आपण छान याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता बेसन शिजेपर्यंत आपल्याला पुन्हा इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे. बेसन शिजायला अगदी 3 ते 4 मिनटं लागतात, त्यामुळे छान असं बेसन आपल्याला त्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. तर बघा, वरनं आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि भाजी आपली तयार झालेली आहे. तर आजची ही अगदी वेगळ्या पद्धतीची कांद्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.